दुबईमध्ये पार पडला सन्मान नारीशक्तीचा खेळ पैठणीचा. संस्कृती मराठी मंडळाच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त खास महिलांसाठी सन्मान नारीशक्तीचा खेळ पैठणीचा हा कार्यक्रम दुबईमध्ये आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमासाठी 100 महिला स्पर्धकांनी भाग घेतला. यामध्ये वेगवेगळ्या खेळांचं उत्तम आयोजन केलं गेलं होतं. मंडळाने आलेल्या सर्वजणांची अगदी जेवणापासून अतिशय सुरेख सोय केली. HE Laila Rahal, Shri Yakub H H Al Ali, Shri Omar Marzuki, Shri Ahmad Saleh तसेच स्थानिक व्यावसायिक श्री चंद्रशेखर जाधव, सौ नेमिका जोशी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. खेळ पैठणीचा या कार्यक्रमात अनुक्रमे प्रथम पारितोषिक मानाची पैठणी सौ प्रीती बिऱ्हाडे यांना देसी मार्ट यांच्याकडून, द्वितीय पारितोषिक सोन्याची नथ सौ समृद्धी बापट केदार यांना तनिष्क मनखुल यांच्याकडून, तृतीय पारितोषिक चांदीचे नाणे सौ रेश्मा रेहिंज यांना बॉन्ड बियॉन्ड यांच्याकडून, तसेच चौथे पारितोषिक सौ सुनीता देशमुख आणि पाचवे पारितोषिक सौ कविता मांडके यांना बियानी ज्वेलर्स यांच्याकडून एमिटेशन ज्वेलरी देण्यात आली. शिवाय सौंदर्यवतीचा मानाचा मुकुट हा सौ ज्योती वाळुंज यांना MPFS Dubai यांच्याकडून देण्यात आला. वरील सर्व पारितोषिके कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भारतामधून आलेल्या अभिनेत्री माधुरी पवार यांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. मंडळाचा चौथा वर्धापन दिन अभिनेत्री माधुरी पवार आणि मंडळाच्या सर्व सभासदांनी केकेलॉजीने बनवलेला पैठणी केक कापून साजरा केला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बरेच प्रायोजक आणि स्थानिक विविध संघटनांची साथ मिळाली.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडं तुम्ही पाहू शकता कोण आहात.
तर नमस्कार मंडळी, आणि संस्कृती मराठी मंडळ प्रस्तुत खेळ पैठणीचा या कार्यक्रमामध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आपल्याला लाभलेले आहेत मुख्य अतिथी माधुरी पवार. तर ताई, तुम्हाला कसं वाटतं इथे येऊन?
मला असं वाटतं की मी महाराष्ट्रातच आहे. खरं फक्त विमानातून इथं पोहोचल्यामुळे मी दुबईत आल्याचा फील आलेला, पण इकडे जेव्हा आली आहे अमेझिंग. खरं इथं फुल ऑन राडा आणि तीच गाणी, तेच वाईब आणि ती मराठी माणसं यांचा जो एक छान बांधा इथं बांधलेला आहे दुबईत. एक दुसरा महाराष्ट्र दुबईत सुद्धा आहे आज कळलेला आहे आणि खूप मजा आली मला. काही डिफरन्स नाही जाणवलेला.
लोकांचं खूप प्रेम तुम्हाला मिळतंय.
Thank you.
लोकांनी तुम्हाला एवढा प्रतिसाद दिलाय, सगळे वेळ झाले तुम्हाला पाहून, कसं वाटतंय?
ते तर मला छानच वाटतं बघून, कारण सगळ्यांनी वेडे व्हावं असं मला वाटतं.
आणि तुम्हाला पुढच्या प्रोजेक्टसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
असेच तुम्ही येत राहा आणि आमच्यावरती प्रेम करत राहा.
Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार मंडळी, मी आपली होस्ट अँड दोस्त ऋतुजा. आपल्या सोबत इथे उपस्थित आहेत तर संस्कृती मराठी मंडळाचे सर्वे सर्वा मंदार कुलकर्णी. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. तर दादा, तुम्ही इथे आलात आणि हे सर्व कार्यक्रम पार पाडायला तुम्ही मदत केलीत, तर याबद्दल दोन शब्द तुम्ही सांगाल का?
मित्रांनो, त्याआधी मी तुम्हाला सांगतो, आजचा हा जो कार्यक्रम झालाय त्याच्यासाठी जी लागणारी पूर्ण मेहनत अगदी बिगनिंग पासून ते अगदी शेवटपर्यंत आणि आतापर्यंत आमच्या सोबत आहेत मंदार दादा. तर आपण ऐकूया त्यांचे शब्द.
वास्तविक काय आहे, हा कार्यक्रम करायचा आणि तो सक्सेस करायचा याच्यासाठी 3 महिने दिवसाचं रात्र करून आणि रात्रीचा दिवस करून आम्ही कामं केली. फक्त आम्ही अशा करता म्हणतोय कारण का मी हा एकट्याने कार्यक्रम करणं शक्य नाही. निकीन, ऋतुजा माझे सहकारी यांची मोलाची साथ लाभलेली आहे मला. आणि हा कार्यक्रम 100 महिलांना एकत्रित करायचा होता, तो त्या पद्धतीने आपण साजरा केला. आज दुपारी 12 वाजता चालू झालेला कार्यक्रम आता जवळजवळ 9:30 झालेत, पण प्रत्येक जण शेवटच्या क्षणापर्यंत इथे अवेलेबल होतं. आणि हाच मिळालेला सन्मान आहे की पब्लिक जर का आपल्यापर्यंत शेवटपर्यंत थांबतोय तर तोच सन्मान असतो. बाकी मला काही बाकी दुसरे शब्द फारसे आठवत नाहीत, कारण का आपली स्वतःचं कौतुक आपल्या तोंडातनं जास्त करू नये असं म्हणतात.
नाही, आम्ही समजू शकतो आता तुमचं मन भरून आले, कारण की तुम्ही हा जो इव्हेंट केलाय हा पूर्ण 100-200% सक्सेसफुल झालाय आणि तुम्हाला पुढच्या ह्या अशाच कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा,
धन्यवाद,
मी निखिल आणि आमची होस्ट ऋतुजा, खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
खूप खूप शुभेच्छा आणि.
Bureau report, SBN Marathi, Dubai.